नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एम डी हा अंमली पदार्थ निर्मिती करणारे दोन कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले होते. याबाबत नाशिकरोड पोलिसांना सुगावा देखील नव्हता. या प्रकरणी चर्चा अजूनही सुरू असतानाच सोमवारी पुन्हा नाशिकरोड येथील सिन्नर फाटा भागातील एका महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराला लागूनच एम डी विक्री सुरू होती. याची माहिती नाशिक युनिट दोनच्या पोलिसांना मिळताच त्यांनी अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीच्या एकोणावीस ग्रॅम एम डीसह संशयित विक्रेत्याला अटक केली आहे. त्यामुळे नाशिकरोड पोलिसांचा कारभार हा पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. नाशिकरोड येथील सिन्नर फाटा भागातील या महाविद्यालयात नाशिक शहरातीलच नव्हे तर परजिल्ह्यातील विद्यार्थीही शिक्षणासाठी येतात. येथे विद्यार्थ्यांना हेरून त्यांना एम डी विक्री होत आहे. सोमवारी युनिट दोनच्या पोलीस कर्मचाऱ्यांना गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमानवार, सचिन जाधव, मनोहर शिंदे यांच्यासह पथकानं सापळा रचून विक्रेता संशयित किरण चव्हाण याला एकोणावीस ग्रॅम एम डीसह ताब्यात घेतलाय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.